नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण एक स्पेशल डिश बघणार आहोत. पालकच्या पालक आणि कोथिंबीर हे मिक्स करून असे रुचकर असे पालक वडी जे असतात ना ते आपण बघणार आहोत. जसं आपण कोथिंबीर वडी करतो तशाच टाईपमध्ये थोडंफार आहे. तर बघा, त्यासाठी लागणारं साहित्य, हा मी थोडा पालक घेतलेला आहे, तो चिरून घेतलेला आहे मी आणि त्याला मीठ लावून ठेवलेलं आहे. एक तासाभरासाठी मी त्याला मीठ लावून ठेवलं होतं. ही एक बाऊल आपण कोथिंबीर घेतलेली आहे, एक बाऊल आपण चण्याचं पीठ चण्याचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी आपण तांदळाचं पीठ घेतलं आहे. आणि हे जे आहे ना ते अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर ह्या ह्याचं वाटण करून घेतलेलं आहे, म्हणजे जस्ट लाईक आपला ठेचा. तर आपण ह्याच्यामध्ये टाकलेले आहे तीन ते चार हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, चार ते पाच पाकळ्या लसूण आणि थोडंसं अद्रक. ह्याचा आपण हा ठेचा बनवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे आहे हे पांढरे तीळ आहेत, ही धण्याची पावडर आहे, हळद आहे, लाल मिरची पावडर आहे आणि थोडेसे जिरे, हे साहित्य आहे. आता आपण कृती काय करूया ते बघूया. हे बघा, हा जो पालक आहे ना, या पालकला आपण मीठ लावून ठेवलं होतं. तर आता मीठ जसं जसं लावलं होतं तर या पालकला आता पाणी सुटलेलं आहे. तर एवढ्याच पाण्यामध्ये आपल्याला हे चांगलं सगळं साहित्य टाकून मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी काहीही घालायचं नाही आहे. तर आता हे जे साहित्य आपलं होतं, धने पावडर, हळद, मिरची पावडर, जिरे आणि पांढरे तीळ, हे आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. परत हा आपला जो ठेचा आपण बनवलेला होता तो ठेचा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. बघा, हा सगळा ठेचा आपण घातलेला आहे. ही कोथिंबीर आहे एक बाऊल, ती आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तांदळाचं पीठ घालणार आहोत अर्धी वाटी आणि हे चण्याचं पीठ आहे ते एक वाटी आहे, ते आपण घालणार आहोत. आणि हे जे आहे हे सगळं मिश्रण आता आपण एकजीव करून घेणार आहोत. पण हे, हे जे पाणी आहे एवढ्याच पाण्यामध्ये बन आपल्याला त्याचा डो बनवून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला दाखवते तर ह्याचा डो आपण कसा बनवणार ते. हे बघा, ते करून आपण एकत्र मिश्रण के मिश्रण केलेलं आहे आणि त्याच्यावरती असा डो आपला रेडी झालेला आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की ते मिश्रण करताना सैल होत आहे तर त्याच्यामध्ये तुम्ही अजून थोडंसं चण्याचं पीठ ॲड करू शकता. मी वरतून अजून अर्धा बाऊल जे आहे ते चण्याचं पीठ मी ॲड केलेलं आहे आणि डो आपला असं बनवून घेतलेला आहे. आता ही एक चाळण घ्यायची आहे, त्या चाळणीला थोडंसं तेल लावायचं आहे आणि तेल लावून हा डो त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. आता मी एक टोप ठेवला आहे, त्या टोपामध्ये पाणी घेतलेलं आहे आणि पाणी उकळून त्याच्यावरती ती चाळण मी आता ठेवणार आहे आणि ते उकडायला ठेवणार आहे. तुमच्याकडे स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये घेतलात तरी चालेल. आता माझा सध्या हा एकच डो झालेला आहे म्हणून मला काही म्हणजे डायरेक्टच मी ठेवणार, पण तुमचे असे दोन किंवा तीन डो झालेले असतील तर थोडा थोडा गॅप ठेवून ते डो ठेवायचा आहे. ठीक आहे, आता मी चाळणीला तेल लावते आणि हा डो ह्याच्यामध्ये ठेवते.
हे बघा, मी टोप ठेवला, टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यात ती चाळण ठेव चाळणीला मी तेल लावलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा डो ठेवलेला आहे. गॅस माझा मीडियम फ्लेमवरतीच आहे आणि आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि ते दहा ते पंधरा मिनटासाठी मी ठेवणार आहे. पंधरा मिनटानंतर आपण भेटूयात. हे बघा, आता आपण हे डो उकडायला ठेवलं होतं, ह्याच्यामध्ये आता आपण चाकू घालून बघणार आहोत. बघा, चाकूला हे लागत नाही आहे, म्हणजे हे आपलं शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करायचा आणि थंड करून द्यायचं आहे. हे बघा, आता आपण त्याला कट केलेले आहेत आणि किती मस्त असे त्याचे काप झालेले आहेत बघा, आणि मस्त असे लुसलुशीत आणि छान दिसायला दिसत आहेत. आता आपण एक पॅन ठेवला आहे आणि त्या पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. आता आपण हे जे आहेत ते शॅलो फ्राय करणार आहे. तेल आता थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. हे बघा, तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये आपण हे शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. कोणाला शॅलो फ्राय करायचं तर शॅलो फ्राय करू शकता, डीप फ्राय करायचं तर डीप फ्राय करू शकता, बट मी शॅलो फ्राय करणार आहे. हे बघा, हे बघा, आता मी त्यांना दुसऱ्या साईडने पलटी करून घेतलं आहे. एक साईडला बघत असाल तुम्ही, एकदम असं खरपूस भाजून घेतलेले आहे. तसंच सेम मी दुसऱ्या बाजूला पण भाजून घेणार आहे. हे बघा, दोन्ही साईडून आपले खरपूस भाजून झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपले पालकचे जे वड्या आहेत त्या रेडी झालेल्या आहेत. मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. मी टेस्ट करून बघितलं म्हणून तुम्हाला मी सांगितलं. सुंदर अशा झालेल्या आहेत. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आजची पालकवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. Till then take care, bye.